हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा सुख समृद्धीत जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पालकचा गरगटा दाखवलेला आहे. माझ्या पद्धतीने मी कसा करते ते तुम्हाला शेअर केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आता मी गरम पाणी केलेलं का पालक स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये पालक टाकलेला आहे. पालक टाकून त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि थोडासा टोमॅटो टाकलेला आहे, कारण आणि शेंगदाणेही टाकलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्याचं कूटही टाकू शकता आणि शेंगदाणे. नंतर आपल्याला छान असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे सर्व. तुम्ही कुकरमध्येही हे सर्व शिजवून घेऊ शकता. आणि मी टोमॅटो का टाकलेला आहे, थोडंसं आंबूस लागलं ना खूप छान वाटतं. आणि हे बघा आता डाळ अशी छान शिजलेली आहे का, पालक शिजलेला आहे का गीर, ते बघायचं आहे. तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. तर मी असं मग पण नंतर काय केलेलं आहे, शिजलेलं आहे तर मी पळीनं असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, कारण पालक गीर झालेला तर दोन मिनिटात माझं ते गीर झालं. आणि मग मी असं मिरची, लसूण, थोडंसं जिरं व असं ठेचून घेतलेलं आहे. तर कधीही बघा खलबत्त्यामध्ये आणि मिक्सरमध्ये वाटलेलं खूपच खलबत्त्यामध्ये वाटलेलं ताजं ताजं खूपच छान चवीला लागतं. आणि मिक्सरमध्ये वाटून ठेवलेलं ते खूप दिवसाचं म्हणजे दोन तीन दिवसाचं जरी असेल तरी चव वेगळीच लागते. म्हणून मी खलबत्त्यामध्ये थो दोन तीन मिरच्या, दोन चार लसणाच्या मोठ्या पाकळ्या, थोडंसं जिरं असं वाटून घेतलेलं आहे. आणि तेल असं हे पालक शिजलेला काढून घेतलेला आहे. तेल असं त्याच पत्याल्यामध्ये मी तापायला ठेवलेलं आहे प्रमाणात. आणि तो लसूण, जिरे आणि मिरची वाटून घेतलेली मी त्याच्या तेलामध्ये कडक तेल झालं की लगेच टा फ्राय केलेली आहे आणि छान असा हलवून घेतलेला आहे. छान असं आपल्याला फोडणी द्यायची आहे, कडक असं भाजून घ्यायचं आहे लालसर. आणि हे बघा फोडणी अशी तरतरली ना खूप छान चव येते भाजीला. आणि पाणी तुम्हाला जेवढं पातळ हे लागाय घट्ट लागणार असेल ना तेवढंच तुम्ही पाणी कोमट करून नंतर थोडंसं घालू शकता. आता नमक प्रमाणानुसार घालायचं आहे. आणि हा बघा आपला साधा सोपा खूप छान लागणारा चवीला गरगटा, सॉरी पालकचा गरगटा तयार झालेला आहे. आणि हे तुम्ही कोणत्याही पराठ्यास बरोबर खाऊ शकता, रोटी बरोबर खाऊ शकता. आणि इथे बघा मिशोवरून मी मागवलेला आहे कुबेर कुबेरचं ते झाड असतं ना, ते मागवलेलं आहे. ते म्हणतात की लावलं की खूप शुभ असतं, तर पैशा पाण्यासाठी चांगलं असतं, योग्य असतं. तर मला तसं काही नाही पैशासाठी. तर पूर्वेकडे लावलं की म्हणतात आपल्याला शुभ असतं, तर मी त्याच्यासाठी मागवलेलं आहे, आपल्याला शुभ व्हावं म्हणून. तर बघू शकता छान असं पूर्वेकडं मी लावणार आहे. छान मिशोवरून आलेलं आहे. आणि हे बघा आता मी कपाटातलं इथे छान असं कपडे लावलेले आहेत. तर नको ते कपडे मी बसत नव्हते, डर झालेले कपडे साईडला काढून इथे केमच्या इथे म्हटलं कॅन्सर पेशंटला द्यावीत किंवा म्हटलं गरीब कोण असं, म्हणजे तिथे खूप लोक असतात केमच्या इथे ॲडमिट वगैरे पेशंट करणाऱ्याला रस्त्यावर ती राहिलेले असतात, तर त्यांना म्हटलं थोडीशी द्यावीत. तर इथे माझं ते चाललेलं होतं कपाटही लावावं, कपाटात कपडे काय बसत नव्हती, तर म्हटलं जी हवी नको ती कपडे काढून आप साईडला काढावीत आणि कपाट स्वच्छ लावून घ्यावं. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी काही ना काही दिवसाची करतच असते. तर दिवस कसा जातो हे मला कळतच नाही कामातून. तर खूप सारे कपडे माझे निघालेले होते, कारण पोट कसं वयानुसार आपल्या तीस ते पस्तीस वयाच्या पुढे पोट तेच राहत नाही बायकांचं, तर वाढत जातं, त्याच्यामुळे पोटामध्ये ड्रेस बसत नाहीत. तर कुठं खूप साठलेले होते, तर थोडे नवीन नवीन होते ते ह्या दोन तीन वर्षात तेच मी ठेवले. बाकीचे मॅक्स्या वगैरे पण गाऊन पण काढलेत आणि खूप सारे कपडे म्हटलं आता बघूया कधी टाइम भेटेल तेव्हा तिकडे जाऊन द्यावं. केम दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरच आहे चालत गेलं तर. आणि म्हटलं तसं सगळं मी काढून घेऊन मुलांचेही कपडे मी कमी केलेले आहेत कपाटातली. तर बघू शकता. तर असं मी म्हटलं किती वेळ लागतो ना असं काम करायला. मग जेवण वगैरे झालं की हे सगळं मी काम करत होते. आणि बघू शकता असा ढिगारा लागलेला माझ्यासमोर, मला काही सुचतच नव्हतं कोणतं काढू कोणतं नको. तरीही मी ते काम तबाती पिशवी भरून ठेवलेली आहे. आणि हे बघा इथे मी संध्याकाळच्या टायमाला म्हटलं थोडंसं मार्केटमधून जाऊन यावं. तर कासवाची अंगठी म्हणतात की घातल्यावर हातामध्ये पैसा वगैरे तो असं काही नसतं, पण तरीही मी म्हटलं थोडंसं आपलं काहीतरी वेगळं म्हणून घेत होती. तर आपल्याला काय पैसा नको असतोय का, कोण म्हणतं पैशाचं झाड लावल्यावर पैसे येतात, असं काही नाही. आपल्या नशिबातलं कोण घेऊन जात नाही आणि आपण कमवल्याशिवाय कधी येत नाही. हे बरोबर आहे का चुकीचं आहे ते सांगा, कमेंट्समध्ये जरूर सांगा. कमवल्याशिवाय पैसा नाही. तर माझी भाची घेत होती म्हणून मी हे घेतलेले आहे कासवाची अंगठी. म्हटलं जाऊ दे, काय किती महाग नव्हती, सात आठशेपर्यंत होती. भरपूर डिझाईन्स होत्या, चॉईसही केल्या. आणि हे बघा बघू शकता माझ्या बोटामध्ये आहे ती मी मेटलमध्ये घेतलेली आहे, चांदीमध्येच आहे पण कलर जात नाही, बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच करत आहे इन. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि इथून पुढे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन जरूर दाबा. श्री स्वामी समर्थ.